जालना लोकसभा मतदारसंघात बदनापूर तालुक्यात मांजरगाव येथे जालना लोकसभेचे भावी खासदार कल्याण काळे यांच्या प्रचार फेरीनिमित्त बदनापूर तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस इंडियनचे सर्व पदाधिकारी मांजरगाव येथे बबलू चौधरी, राम पैठणे, राम शिरसाट, जिल्हा परिषद सदस्य कैलास चव्हाण, भानुदास घुगे, जयप्रकाश चव्हाण, अक्षय पवार, बदनापूर पंचायत समितीचे माजी सभापती भरत मदन, देवजी नाना जराड, रामकिसन मेंढरे, पद्मकर पडोळ, बदनापूरचे नगरसेवक सुभाष मगरे, बाबुराव लहाने, परमेश्वर गीते, सुभाष गायकवाड, संतोष नागवे, धोपटेश्वरचे चेअरमन दाभाडे, रामकिसन शिंदे. या प्रचारादरम्यान आज बुटेगाव, कुंभारी, मांजरगाव, ढोकसा, जळगाव, दावलवाडी, मात्रेवाडी आणि अनेक गावामध्ये जाऊन प्रचार फेरी काढण्यात आली.